नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे बेटावद या बाजारामध्ये. आजची तारीख आहे 24 जानेवारी, वार शुक्रवार. तर हा जो बाजार आहे हा गाव पातळीचा बाजार आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. धुळेमध्ये हा बाजार येतो. या बाजारामध्ये तुम्हाला व्यापाऱ्याचा पण जोड्या आलेले असतात आणि शेतकऱ्याच्या पण जोड्या आहेत. आता इकडे तुम्ही जे तुम्हाला जोड्या दिसताय मित्रांनो, या सर्व आता या व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. तर तुम्हाला आपण जे जे इथं जेवढेही जोड्या आलेले आहेत तेवढे तुम्हाला पूर्ण आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. बाजार आहे मित्रांनो, इथं तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटते, उधार जोड्या भेटत असतात मित्रांनो. इथं आकलून पैसे असतात. जेवढे तुमच्याकडे पैसे असतील मित्रांनो तेवढे तुम्हाला इथं पैसे द्यायचे. खात्रीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे भेटतील. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा हा बाजार आहे मित्रांनो. शुक्रवारी हा बाजार भरतो. इथं फक्त बाजाराच्या दिवशी जोड्या आलेल्या असतात आणि काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत त्या घरी असतात मित्रांनो. तुम्हाला त्यांचा नंबर आपण देणार आहोत व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, हा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता हा जो बाजार आहे गाव पातळीचा बाजार आहे. इथं तुम्हाला काही गावातले व्यापारी पाहायला भेटणार आहे, काही शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. इकडं बघा, मोजक्या जोड्या आहेत शेतकऱ्यांच्या, पण सहसा नेहमी इथं व्यापाऱ्यांच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात. आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही मुस्ताक पटेल यांची दावण आहे ही दावण. आणि समोरची जी दावण आहे ही देवा शेठ यांची दावण आहे. पुढं ती अजित शेठ आणि ते शरद पाटील यांची दावण आहे मित्रांनो. जर तुम्हाला इथं बाजारात यायचं असेल तर नरडाणापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावरती हा बाजार भरलेला असतो. दर शुक्रवारी हा बाजार भरतो. इथं तुम्हाला सर्व रेंजच्या जोड्या मिळतील. आता हे इकडं मुस्ताक पटेलकडं बजेट रेंजच्या जोड्या असतात. इकडं तुम्हाला थोड्या मोठ्या जोड्या भेटतील मित्रांनो. आणि पुढं काही आहेत मित्रांनो अजून. तरी देवा शेठची दावण आहे. किती शेठ आज जोड्या आपल्याकडं?
आपल्याकडे आज 7 बैल.
7 बैल आहे का? हे पण आपले आहे का?
हो, आपल्या.
हे सिंगल सिंगल का जोडी?
जोडी आहे.
ही जोडी आहे का? या जोडीची सांगायची किती किंमत?
61,000.
61,000 रुपये सांगायची किंमत आहे. दाताला कशी ही जोड?
पूर्ण झाली.
पूर्ण झालेली, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बेटावद बाजारात ते प्रख्यात असे व्यापारी आहेत. त्यांची नेहमी इथं बेटावद बाजारामध्ये दावण असते. बाजाराच्या दिवशी कधी या तुम्ही त्यांना कॉल वगैरे करू शकतात. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात आणि उधार जोडच भेटते मित्रांनो. इथं आकलून पैसे असतात, खात्रीच्या जोड्या आहेत सर्व. आता एक बघा मित्रांनो, इकडे एक मोठी जोड आहे. या शेड इकडे या. हे कसे आहे दादाला?
दादाला करदात आहे.
एक करदाती, कामाची संपूर्ण गॅरंटी यांची पण.
पूर्ण गॅरंटी कामाची.
काय किंमत वगैरे या जोडीची?
जोडीची एकदा.
तर बघा मित्रांनो, उंच जोड आहे, मोठी जोड आहे. एकदा जोडीची सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणारी, फक्त सांगायची किंमत आहे.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जोड बघा, मोठी जोड आहे. आणि या जोडीची किती?
95.
या जोडीचे 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर बघा मित्रांनो, या जोडीची 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त 100% होईल. खात्रीच्या जोड्या मित्रांनो, आकलून पैसे असतात. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे देऊन द्यायचे, बाकीचे पैसे आकलून आहे. हा सिंगल आहे का समोरचा?
हो, सिंगल.
त्याचे किती सांगायला?
45.
त्याचे 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9881446760.
बरं, शुक्रवारी बाजार असतो, शुक्रवारच्या दिवशी आपली दावण असते आणि इथं कायम बैल आपल्या इथंच असतात.
हो, कायम असताना बैल. हो.
तर बघा मित्रांनो, कायम बैल असतात. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर कधीही कॉल करा. आता या त्यांच्याकडे 2-3 मोठ्या जोड्या आहे मित्रांनो आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहील. इथं तुम्हाला अगोदर बैलगाडीला झोपून दाखवलं जाईल मित्रांनो जोड वगैरे. हे बघा. तर मित्रांनो, आता ही जी दावण आहे ही मुस्ताक पटेल यांची दावण आहे. त्यांच्या दावणीतल्या पण तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. त्यांच्याकडे 5-6 बैल आहेत आज. नेहमी त्यांच्याकडे जोड्या अवेलेबल असतात, 10-12 बैल नेहमी असतात त्यांच्याकडं. बाकीची विक्री झालेली आहे त्यांची. ही जोड आहे का शेटी?
हा, हे जोड आहे.
ही समोरची जोड आहे का?
हो.
पूर्ण आहे काय दाताला?
हा, पूर्ण, आज तर पूर्ण झाले ते.
आता पूर्ण झालेली आहे का?
हो, सर्व काम चालू, नागर वखर गाळा.
आणि सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
हो, सर्व आकलून पैसे.
आकलून पैसे. बघा मित्रांनो, आकलून पैसे, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. हिची किती सांगायला किंमत वगैरे?
50,000.
हिचे 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल.
हो, 42-43 हजार मध्ये.
काय 42-43 मध्ये.
हो, चॅनल थ्रू जरा 40,000 मध्ये फायनल.
तर बघा मित्रांनो, चॅनल थ्रू आले तर 40,000 मध्ये ही जोड भेटणार आहे तुम्हाला. आता बघा जोड वगैरे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. हा सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
हा सिंगलची किती आहे?
23,000.
याची 23,000 रुपये, कामाची गॅरंटी राहील.
हो, कारण गॅरंटी.
याची किती सांगायला आहे?
55,000.
याचे 55,000 रुपये. तर बघा मित्र, हे 55,000 जोडीची किंमत आहे.
सहा सात आठ आहे ते.
6-6 दाती मित्रांनो. <clears throat> जोडची किंमत आहे 55,000 रुपये. 6-6 दाती, संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. इथं तुम्हाला बैलगाडीला झोपून दाखवलं जाईल मित्रांनो अगोदर या जोडीला. बरं, तर सेट आपला नंबर सांगा बरं तुम्ही.
9545 367448.
नेहमी आपल्याकडे जोड्या मिळतील कधी?
हो, नेहमी आहे.
<clears throat>
रात्री पण या जोडी भेटेल.
असं आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, जर तुमचं <laughs> दिवसाला जमत असेल कामामुळे संध्याकाळी जरी आले तरी तुम्हाला जोडी मिळणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. हे बघा, आकलून पैसे असतात मित्रांनो. बघा इथं बेटावद बाजारामध्ये मित्रांनो खात्रीच्या जोड्या असल्या कारणाने इथं तुम्हाला उधार जोड भेटते. का हो दिली का हो ही जोड? कितीला दिली ही जोड?
जोडी बदला करेल.
जोडी बदला आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार झालेला आहे. हो हो,
बस बरोबर.
हा भैया मा.
कोणी घेतली जोडी?
हा हो बाबा, काय नाव?
<coughs> हो बाबा, कुठले आहे बाबा तुम्ही?
हा का बर? कळमशेरा, अंमळनेर तालुका.
कडमसर याची आहे का? हा, आणि जोडी बदला किती किती दिली त्यांनी?
20,000.
20,000 रुपये दिलेले आहे का?
जोडी बदला 20,000.
बरं, काय नाव बाबा तुमचं?
हॅलो.
चौधरी का तुम्ही? बरं, चालेल.
हा भाऊ.
तर जोड बघा मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला इथं. जोडी बदला 20,000 रुपये. तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका. छोटा बाजार आहे, जास्त मोठा बाजार नाही, पण जोड्या चांगल्या आलेल्या असतात तिथं आणि कामाची गॅरंटी वगैरे इथं तुम्हाला मिळते. तर काही इकडं 2-3 जोड्या आहेत शेतकऱ्यांच्या. बघा, इकडे एक बैल बांधलेला आहे, इकडे एक समोर जोडी आहे. तर इथं काही शेतकऱ्याच्या जोड्या आहेत मित्रांनो, जास्त नाही, मोजक्या जोड्या आलेल्या असतात शेतकऱ्यांच्या. हा एक बैल इकडं आहे. इथं एक बैलगाडीला एक जोड बांधलेली आहे समोर. हे बघा, तुम्हाला जोडून दाखवतो जोड.
बताओ ना तो वाला अमीर बहुत अरे ते का पेढे खायली दिन बेना तुझ्या तुमच्या पाटील लेवा नाही खाली जाऊन तुम्ही तुमच्या घर ना घर
कोणाची जोडी? बाहेर गेलेली का?
आखरीचा पैसा द्या पुढला बाजार.
बघा मित्रांनो, या 2-3 जोड्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि इकडे एक जोडी आहे. तर आपण तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवतोय, कारण तुम्हाला एक अंदाज लागावा. आता का बाजार असा आहे मित्रांनो, गाव पातळीचा बाजार आहे, छोटा बाजार आहे.